कॅप्टन साहेबांमध्ये आपलं स्वागत आहे आपल्या या भागाचे आणि जिल्ह्याचे ज्येष्ठ नेतृत्व माजी खासदार भास्कर पाटील खरगावकर नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बी आर आपले भोकर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय तिरुपती पाटील कोंडेकर या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या च्या सेक्रेटरी झरीना मॅडम ज्यांचं असं अतिशय चांगल्या प्रकारे वक्तत्व झालं असे आमचे यशपाल भिंगेसर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख या ठिकाणी बी बारसेलजी बाळासाहेबजी रावणगावकर संतोषजी कल्याणकर सुभाषरावजी किनारकर उदयबाजी राजगुरे दामिनाट ता, दामिनीताई ढगे दिगंबर पाटील टिळके बाळासाहेब देशमुख प्रल्हाद शेळके हतिमबाई पिंटू पाटील वासरीकर अॅडव्होकेट संधन बारडकर राष्ट्रवादीच्या प्रांजली संगीता सुरेशी सदेशरावजी देशमुख अजिंक्यराजे देशमुख म्हणजे डोंगरगावकर डॉक्टरराव इंगळे निलकंठ तांबिडकर अभिजित हदेकर आणि व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी अर्धी अर्धापूर तालुक्यातून आणि परिसरातून उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ मंडळी उपस्थित आमच्या माता भगिनी आमचे तरुण युवा मित्र मंडळी आणि पत्रकार मित्रांनो आज आपल्याला माहित आहे की येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला दोन मतदान या ठिकाणी करायचं आहे एक लोकसभेसाठी आणि दुसरं विधानसभेसाठी खर तर लोकसभेची पोटनिवडणूक एवढ्या लवकर होईल असं आम्हाला कोणालाही स्वप्नात या ठिकाणी वाटलं नाही कारण चार महिन्यापूर्वी आपण सर्वांनी स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांना आपल्या आशीर्वाद रुपी मतदान देऊन या ठिकाणी निवडून दिलं होतं आणि मी आपल्या सर्व अर्धापूर वासियाचे आणि अर्धापूर तालुक्या वासियांचे ऋण करतो की आपण स्वर्गीय मताधिका आणि त्याबद्दल मी आयुष्यभर आपल्या ऋणात राहील आज आपण बघतो की आपल्या भोकर विधानसभा मतदारसंघाचे जे उमेदवार आहेत विधानसभेचे काँग्रेस पक्षाचे गुरुपती पाटील कोंडेकर यांनी आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन केलेला एक आपल्या भागातलं उभंपूर नेतृत्व युवक मध्ये दहा वर्ष त्यांनी जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे लोकांच्या सुखादुखात जम जाणार नेतृत्व लोकांच्या आडी अडचणीच्या वेळेस काम करणारा व्यक्ती आहे आणि आपला माणूस आहे आणि आपल्या माणसाला आपल्या आडी अडचणी सोडणाऱ्या माणसाला आपल्याला या ठिकाणी विधानसभेमध्ये आपल्याला अधिकची ताकद या ठिकाणी पाठवायचं पप्पू पाटील कोंडेकर तर आपल्या मध्ये राहून काम करतातच पण त्यांच्याकडून अपेक्षा आपल्याला जास्त जर आपल्याला आपल्या अपेक्षा आणि आपले काम अधिक अधिक आणि या ठिकाणी करायचं असेल तर पप्पू पाटलाला म्हणजे तेवढंच गरजेचं आहे राहिलेले जे आपल्या मतदारसंघातले जे प्रश्न आहेत आज अमिन भैया देशमुख आपलं जेव्हा सरकार या ठिकाणी सत्तेवर येणार आहे त्यामध्ये प्रामुख्याने या अर्धापूर मध्ये आमची उर्दू शाळा या ठिकाणी चालत आहे आमच्या उर्दू शाळेमधले इथले बरेचसे विद्यार्थी जातात आज उर्दू शाळेमधले जे दर्जा वाढ शाळेला दर्जा वाढ या ठिकाणी करायचं वर्ग आपल्याला या ठिकाणी मंजूर करावे लागतील आज अर्धापूर मधले अनेक प्रश्न प्रलंबित आहेत पप्पू इथं या ठिकाणी उल्लेख केला पण आज जे भोकर मतदारसंघ आहे कैलासवाशी शंकररावजी चव्हाण साहेबाचा मतदारसंघ म्हणून या ठिकाणी ओळखला जातो लोकसभेला इथे काही मंडळी काँग्रेसची गोळी नेते काँग्रेसमधून बाहेर पडली आता खर तर काँग्रेस नांदेड जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला या ठिकाणी प्रश्न उपस्थित झाला की या ठिकाणी काँग्रेस काय होईल पण आपल्या भागातली जी आमची जी काँग्रेसची सर्व मंडळी होती आणि स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांनी या ठिकाणी ठरवलं की लोकसभेला आपण काँग्रेसच्या वतीने उभा टाकायचं ते काँग्रेसच्या वतीने लोकसभेला उभा टाकले आणि इथं बसलेल्या सर्व बहादर जनतेने त्यांना या ठिकाणी लोकसभेला निवडून दिलं आज इथं बसलेल्या जनतेच्या प्रत्येकाच्या मनात काँग्रेस रुजलेली आहे कोणी माणूस येईल जाईल म्हणून या ठिकाणी काँग्रेस संपणार नाही मी हे प्रामुख्याने सांगतो आज भोकर मतदारसंघ सोबतच नांदेड जिल्हा हा काँग्रेसचा गड होता आहे आणि भविष्यातही काँग्रेसचा गड राहील हे सर्वांच्या साक्षीनं मी या ठिकाणी सांगू इच्छितो आज मला काँग्रेस पक्षाने या ठिकाणी विधान लोकसभेसाठी उमेदवारी दिलेली आहे त्याबद्दल मी आमचे नेते राहुलजी गांधी असतील आमचे मल्लिकार्जुन खरगे साहेब असतील प्रदेशचे नाना पटोले साहेब असतील देशमुख साहेब असतील या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्यावर भरोसा ठेवला आणि नांदेड मधून या ठिकाणी मला लोकसभेची उमेदवारी दिली आज येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आपल्या या महाराष्ट्रामध्ये येणार आहे मला आपल्याला विनंती करायचं आहे की या आपलं महाविकास आघाडीचं सरकार येत असताना आपला फोकरचा हक्काचा आमदार हा महाविकास आघाडीचा असला पाहिजे निश्चितच त्याच्यामध्ये आपण फोटो पडला तर बळ देणार पण या ठिकाणी केंद्र सरकारमध्ये ज्या दहा वर्षापासून आमचे मोदी साहेब त्या ठिकाणी पंतप्रधान म्हणून बसलेले आहेत मला प्रामुख्याने नाही बसलेल्या प्रत्येक शेतकऱ्यांना विचारायचा आहे आपला कापसाचा काय भाव आहे आज दहा वर्षापूर्वी जो कापसाचा भाव होता तोच भावा दहा वर्षानंतर आपल्याला या ठिकाणी दिला जातो आम्ही योजना या ठिकाणी नाहीये आज त्यांना केंद्र शासनाला या ठिकाणी मला दहा विचारायचा आहे आपला शेतकरी राजा जो सात टक्के जो भारत आपण म्हणतो कृषी प्रधान देश आहे मग शेतकऱ्यांना हे आज केंद्र केंद्र शासनाला करता का शासन मुली शकत नाही उद्योगपतीच आणि बिझनेसमॅनचं शासन आहे असं मला वाटतं आज आमच्या आज इंदिरा गांधीनी आणि राजीव गांधीनी जे मोठे मोठे प्रोजेक्ट या ठिकाणी भारतामध्ये आणले होते ते प्रोजेक्ट आज ते ठिकाणी विकून विक्री करून या उद्योगपतीच्या घशात घालत आहेत आज आमच्या लाडक्या बहिणीची योजना या ठिकाणी या सरकार आणली सरकारनं आणली म्हणजे त्यांचे डोळे उघडले जेव्हा महाविकास आघाडीचे अधिकचे खासदार मागच्या लोकसभेला चार महिन्यापूर्वी जेव्हा निवडून आले त्यांना कळून चुकलं की आता आपलं सरकार या ठिकाणी येणार नाही पण त्यांनी लाडकी बहीण योजना आणली ठीक आहे बहिणीला देण्याविषयी भावाचा विरोध नाही पण ते बहिणीला बैलना पण भावाच्या संसाधन काढून मिळेल मला सांगायचं आपल्याला बॉन्ड किती रुपयाला झाला शंभर रुपयाचा बॉन्ड पाचशे रुपयाला ते करायची काय गरज होती गोडतेलचे काय भाव झाले या दोन महिन्यात किती रुपयाने वाढले चाळीस ते पन्नास रुपयाने गोडतेलचे भाव राहिले मग असं जर सरकार या ठिकाणी जर वागत असेल तर आपले पैसे आपल्याच खिशातून काढून जर देत असेल हे खरं खरं तर हे चुकीचं आहे असं मला वाटतं कर्जाचा डोंगर आपल्या डोक्यावर त्या ठिकाणी करून ठेवत आहे ते आपल्यालाच फेडायचं त्याच्यामुळे मला आपल्याला नम्र विनंती करायचं आहे कि येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला महाविकास आघाडीच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहायचं लोकसभेला माझी निशानी रवींद्र वसंतराव चव्हाण जेव्हा आपण मतदान बुथामध्ये बटन त्या ठिकाणी पंजाला मारायचं आहे आणि जेव्हा दुसऱ्या वेळेस विधानसभेसाठी जेव्हा मतदान असाल एका खोलीमध्ये दोन या ठिकाणी यंत्र राहणार आहेत आणि दुसऱ्या मशीनवर सुद्धा त्या ठिकाणी तिरुपती पाटील कोंडेकर त्यांची निशानी एक नंबरला या ठिकाणी राहणार आहे मी आपला अधिकचा वेळ घेणार नाही अमित भैया देशमुखला आपल्याला ऐकायचंय मी आपल्या आखरींना आपल्याला या ठिकाणी एवढीच विनंती करतो की मला मला वाटतं की स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांना जाऊन आपल्यामध्ये तीन चार महिने झाले पण साहेब आपल्यामध्ये आपल्या रूपाने या ठिकाणी उपस्थित आहे आज मी साहेबाच्या पश्चात आपल्याला एवढंच विनंती करतो की स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांना आशीर्वाद रुपी देऊन आपण या ठिकाणी खासदार म्हणून लोकसभेमध्ये पाठवला पण माझ्या वडिलांच्या पश्चात मलाही या ठिकाणी मला सेवेची संधी आपण द्यावी एवढी मी नम्र विनंती करतो आणि त्यांना वडिलांना जसं आपण आशीर्वाद रुपी मतदान दिला त्यांच्या पश्चात तेवढीच मायेची थाप माझ्या पाठीवर आपली असावी तेवढ्याच मायेचा आशीर्वाद माझ्या पाठियावर राहावा माझ्यासोबत पप्पू पाटलांच्याही पाठीप्यावर राहा आणि मी या ठिकाणी अमित भाई भाई साक्षीने आपल्याला अभिवाचन करतो आम्ही दोघं आपल्या आप कोणत्याच कामाला कुठे कमी पडणार नाही आम्ही आप आमदार खासदार नाही तर आपले कामदार म्हणून या ठिकाणी काम करू एवढं अभिवाचन देऊन मी माझे दोन शब्द संपतो जय जय महाराष्ट्र